आपली मतं कमी झालेली नाही. सेना जी ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, ती त्यांच्याबरोबरच राहिली. आपल्याला वाटलं सेना दहा वीस हजार मतांनी तरी येईल, काँग्रेस येईल, पण आली नाही, कारण ते बाहेरच पडले नाही, कारण पैसे आले नाही. तुम्ही जसे आपले ठराविक आपली मतं नाही हे लक्षात ठेवा, आपली मतं आहेत ती ते ठाम आहे.
जे एक विरोधात काम केलं, तक्रारी आल्या तर त्याची एक आम्ही कमिटी लावणार आहे आणि ती कमिटी आमचा त्याचा अभ्यास करून रिपोर्ट देईल आणि मग आम्ही एम पी सी सीला कळवणार आहोत. जयंत भाईंना बोलायचा अधिकार का नाही त्याच्यामध्ये, कारण तेच सूत्रधार संचालक होते. जिल्हाध्यक्ष प्रवीण ठाकूर हे निवडणुकीपासून आम्ही जरा लांब होतो, मुद्दाम मी पण नाही आलो. राजा भाऊ ठाकूरांची त्यांनी बाळासाहेब थोरातांनी सांगितलं मला जयंत भाईंचा फोन आला होता का मला इन्चार्ज राजा भाऊ ठाकूर म्हणजे स्पेशल त्या इन्चार्ज आला. आता इन्चार्जनं त्यांनी काय केलं तर ते रिपोर्ट ते देऊ शकतो, प्रवीण दादा आम्ही काय देऊ शकत नाही. तर जयंत भाईंनीच इन्चार्ज टाकला, जयंत भाईंनीच सगळा हे केलेला होता. जयंत भाई आता अलिबागला पेनची मतं गेलीत, त्यांना बोल बोलत जाते कारण ते निवडणूकचे प्रमुख.